कपाटातल्या भल्या मोठ्या साड्यांची मिरवणूक हॉलमध्ये होते, याचं कारण तर सांगणारच आहे, पण त्या अगोदर हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? सकाळी सकाळी नाश्त्यामध्ये मस्त असा बेत केला होता, म्हणजेच की बटाट्याचे पराठे, त्याचबरोबर dahi आणि त्याबरोबर चहा असेल ना तर हे कॉम्बिनेशन मात्र एक नंबर आहे बरं का. तर आज आहे sunday आणि काल काही कपडे धुवून ठेवली होती, त्यांच्या अगोदर घड्या घालून घेतल्या. आता सकाळी सात ते साडेसात वाजता हे जातात, त्यामुळं त्यांना अगोदर आवरून दिलं. आठ दिवसात जी कपाटातली कपडे विस्कळीत पडलेली असतात का नाही, तर त्यांच्या घड्या घालून घेतल्या. त्याच्यानंतर आता घरात सोफा आला आहे म्हणजे घर एकदम सिस्टमॅटिक आणि छान ठेवणं ही एक आवडीचा विषय झाला आहे, त्यामुळं ते आवरलं. पोरीला देखील ड्रेसिंग टेबल आवरायला सांगितला. सध्या जी काही कपडे बसत नाहीत किंवा जुनी झालेली आहेत तर त्या सगळ्यांच्या घड्या घातल्या आणि या ठिक्यात ठेवून दिल्या. आता यांचं काय करायचं आहे मला जरा कमेंट करून सांगा. आता साड्या हॉलमध्ये आणण्याचं कारण म्हणजे आज मी बनवणार आहे माझ्या साड्यांच्या कलेक्शनचा व्हिडिओ. चला.